मिरजेत गणपती बाप्पाचं जल्लोषात आगमन. सार्वजनिक,घरगुती गणेश मंडळाबरोबर मिरज शहर पोलीस ठाण्यातही श्रींची प्रतिष्ठापना. गणेश चतुर्दशीच्या दिवशी 27 ऑगस्ट रोजी सांगली, मिरज, कुपवाड व मिरज तालुक्यात घरोघरी आणि विविध सार्वजनिक गणेश मंडळात जल्लोषात गणपती बाप्पाचं आगमन झालंय. सांगली जिल्ह्यात एकूण 1988 सार्वजनिक गणेश मंडळं आहेत. ढोल ताशांच्या नादात आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात थाटात बाप्पाचं आगमन ठिकठिकाणी झालंय. संपूर्ण जिल्ह्यामध्ये चोख असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. संपूर्ण राज्यात आज आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. गणपती बाप्पाचं सर्वजण जल्लोषात स्वागत करण्यात आलं आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील प्रमुख शहरातील वाहतुकींमध्ये बदल करण्यात आलाय आणि जिल्ह्यामध्ये गणेश आगमन आणि विसर्जन मिरवणूक मार्गावर विसर्जन ठिकाणी महत्त्वाची प्रमुख चौकं या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अगोदरच सर्व गणपती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन ध्वनिक्षेपक आणि अन्य नियमांच्या बाबत सर्वांना माहिती देण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या मिरवणुकीमध्ये व्यक्ती, समुदाय, मंडळ यांच्यामार्फत प्लाझ्मा बीम लाईट आणि लेझर बीम लाईटच्या वापरास प्रतिबंध करण्यात आला आहे.